हा नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बघा आज आपण चर्चा करतोय इयत्ता सातवी वरती चर्चा करतोय, सातवीचं पाचवं प्रकरण परिमेय संख्या व त्यावरील क्रिया आणि यामधला सरावसंच चोवीस आपल्याला मित्रांनो आज बघायचा आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सरावसंच तेवीस पर्यंत चर्चा केली, आज चोवीस वरती चर्चा करूयात. तर जाऊयात पटकन पुढे. तर बघा याच्यामध्ये एकच प्रश्न आहे आपल्याकडं, खालील परिमेय संख्या दशांश रूपात लिहा. दशांश रूपात लिहा म्हणजे सरळ सरळ भागाकार करायचा मित्रांनो, काय मोठं काम नाही करायचं. बघा एकदम म्हणजे एवढेच प्रश्न आहे त्याच्यामध्ये. चार ने तेराला भागायचं, पहिला प्रश्न चार ने भाग लावायचा तेराला, बाबा तेरा छेद चार आहे, चार ने भाग लावा बाबा तेराला. बघा पहिलं ते चार त्रिक बारा होतात, बरोबर, तेरातून बारा गेला एक, एक शून्य घेतला, एक पॉइंट घेतला, चार दोन्ही आठ झालं, दहातून आठ गेले दोन, एक शून्य घेतला, चारा पंचे वीस झालं आणि वीसातून वीस गेले शून्य, तर किती आलं बाबा तीन पॉईंट पंचवीस, म्हणजे तेरा छेद चार बरोबर आपल्याकडे उत्तर येतं तीन पॉईंट पंचवीस. तर एवढा सोपा प्रश्न आहे, दशांश रूपामध्ये लिहा म्हणजे सरळ भागाकार करा. याच्यात दुसरा प्रश्न काय होता आपल्याकडं, वजा सात छेद आठ, म्हणजे आठाने भाग लावायचा आहे तुम्हाला, साताला लावा भाग, बरं का, एक शून्य द्या, एक पॉईंट द्या, घ्या द्या, कारण आठाच्या पाड्यात सात येत नाही, आठ सात जी संख्या आहे ती आठ पेक्षा लहान आहे. बघा आठाच्या पाड्यात सत्तर येतात का नाही येत, बरं आठ सक अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन्न, आठ आठी आठ आठी चौसष्ट, आठी आठी चौसष्ट, सत्तर मधून चौसष्ट गेले सहा, एक घेतला शून्य, आठी साती छप्पन्न, साठ मधून छप्पन्न गेले चार, एक घेतला शून्य, आठा पंचेचाळीस, म्हणजे किती आलं उत्तर बाबा माझ्याकडं या ठिकाणी आलं शून्य पॉईंट आठशे पंच्याहत्तर. फक्त वजा सात छेद आठ बरोबर वजा शून्य पॉईंट आठशे पंच्याहत्तर लिहायचं, नुसतं आठशे पंच्याहत्तर नाही तर वजा शून्य पॉईंट आठशे पंच्याहत्तर आपल्याला लिहावं लागेल. तर अशा प्रकारे ही दोन गणित आहेत, यांचा स्क्रीनशॉट घ्या. आता आपण पुढची गणित पण पटापट बघून घेऊयात. ओके, बघा आता तिसरं आणि चौथं गणित बघू. तिसऱ्या गणितामध्ये काय बाबा, बघा तिसरं गणित, तिसरं गणित थोडंसं वेगळे. इथे काय करावं लागेल, सात तीन छेद पाच, इथं बघा साता पाचा पस्तीस, बरोबर काय, साता पाचा पस्तीस आणि पस्तीस अधिक तीन छत्तीस सदतीस अडतीस, अडतीस भागिले पाच आपल्याला करावं लागेल, बरं का. पाचा साता पस्तीस आणि तीन झाले अडतीस, अडतीसला पाचाने भाग लावायचा. आता पाचाने भाग लावायचा आपल्याला अडतीसला, बघा पाच सक तीस, अड पाच सक तीस, पाचा साता पस्तीस होतील, पाच सक तीस नंतर पाचा साता पस्तीस, अडतीस मधून पस्तीस गेले तीन, एक शून्य घेतला, एक पॉइंट घेतला. आता पाच सक तीस, तीसातून तीस गेले शून्य, किती आला बाबा सात पॉईंट सहा, म्हणजे सात तीन छेद पाच बरोबर सात पॉईंट सहा हे आलं उत्तर. एकदम सोपा प्रश्न. त्याच्यानंतर हा चौथा प्रश्न बघा, बाराने पाचाला भाग लावायचा, बाराने भाग लावायचा पाचाला, बाराच्या पाड्यात पाच येत नाही, बारा पेक्षा लहान संख्या, शून्य घेतला, पॉईंट घेतला, बारा त्रिक छत्तीस, बार चौक अठ्ठेचाळीस, बार चौक अठ्ठेचाळीस, पन्नास मधून अठ्ठेचाळीस गेले दोन, एक शून्य घेतला, बारा एक्के बारा, बा वीसातून बारा गेले आठ, एक शून्य घेतला, बारी आठ बारसक बहात्तर, बरोबर. आता बहात्तर मधून ऐंशीतून बहात्तर गेले, बारसक ऐंशीतून बहात्तर गेले आठ, एक शून्य घेतला, परत बारसक बहात्तर, परत ऐंशी मधून बहात्तर गेले, आपल्याकडे किती आले बाबा आठ राहिले. म्हणजे आता इथं या आठाचं दोन सहाचं रिपिटेशन होत राहणार आहे. म्हणजे आपल्याकडे उत्तर काय आलं बारा पाच छेद बारा, आपल्याकडे उत्तर येतं की शून्य पॉईंट चार एक सहा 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 डॉट डॉट डॉट, हे सहा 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 परत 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 येत राहणार आहे. तर अशा प्रकारे हा प्रश्न आहे. त्याच्यानंतर साताने बावीसला भाग लावायचा, साताने भाग लावायचा आपल्याला बावीसला. बघा सात एके सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात त्रिक एकवीस, बावीसातून एकवीस गेला एक, एक शून्य पॉईंट दिला, बरोबर ना, एक शून्य घेतला आणि वर पॉईंट दिला. आता सात एके सात, दहातून सात गेले तीन, एक शून्य, सात चौक अठ्ठावीस, तीसातून अठ्ठावीस गेले दोन, एक शून्य, सात दुने चौदा, वीसातून चौदा गेले सहा, एक शून्य, सात आठ छप्पन्न, साठ मधून छप्पन्न गेले चार, एक शून्य, साता पाचा पस्तीस, चाळीसातून पस्तीस गेले पाच, एक शून्य. म्हणजे अशा प्रकारे इथं काय आता पुढे संख्या येतच राहील, कारण बावीसशे सात ही संख्या बाबा या ठिकाणी तुम्हाला अपरिमेय संख्या मिळेल. म्हणजे तुम्ही भाग लावत जाल परंतु तुम्हाला इथं अशा प्रकारे रिपिटेशन पण नाही दिसणार आणि बाकी शून्य पण येणार नाही. मग तुम्ही इथं लिहू शकता की बाबा बावीसशे सात बरोबर तीन पॉईंट एक चार दोन आठ पाच डॉट डॉट डॉट, अशा प्रकारे या ठिकाणी या संख्यांचं जे आहे पुनरावृत्ती जी आहे ती होणार नाही आणि अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपण लिहू शकतो. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न या ठिकाणी बघूयात. बघा पुढचा प्रश्न बघायचा आहे आता, बाकी ह्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती आहेत बरोबर. बघा पुढे बघा पुढचा प्रश्न, इथं फक्त एक लक्षात घेऊ शकतो आपण, इथं पाच छेद बारा, पाच छेद बारा लिहिल्यानंतर हे बघा शून्य पॉईंट चार एक सहा, सहाच्या वरती एक टिंब दिलं तरी चालेल, याचा अर्थ सहाचं रिपिटेशन. आता पुढचा प्रश्न बघू, हा बावीस छेद सात झाला. आता तीनाने भाग लावू चाराला, बघा तीनाने भाग लावायचंय चाराला सहाव्या प्रश्नामध्ये, बरोबर. आता एक शून्य घेतला आणि इथं वर पॉईंट नाही तीन येतात, तीन एके तीन, चारातून तीन गेला एक आला, एक शून्य घेतला एक पॉईंट घेतला, तीन त्रिक नऊ, दहातून नऊ गेला एक, एक शून्य घेतला, तीन त्रिक नऊ, दहातून नऊ गेला एक, एक शून्य घेतला, परत तीन त्रिक नऊ. म्हणजे तुम्हाला इथं चार छेद तीन जर तुम्ही केलं तर उत्तर येतं एक पॉईंट तीन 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 डॉट डॉट डॉट. म्हणजे तुम्ही इथं भाग लावत जाल, परंतु इथं तुम्हाला बाकी शून्य येणार नाही, तीनाचं रिपिटेशन होत राहणार आहे. मग इथं लिहायचं चार छेद तीन बरोबर एक पॉईंट तीन आणि तीनच्या डोक्यावरती एक टिंब देऊन टाकू. ओके, त्याच्यानंतर सातवा प्रश्न आपल्याकडे आहे की नवाने भाग लावायचा आहे साताला. इथं पण तसंच होणार आहे, एक शून्य घेतला आणि वरती पॉईंट घेतला, सात नव्वे सॉरी नवा साता त्रेसष्ट, नवा साता त्रेसष्ट इथे आपल्याकडे होतील. इथं सात आहे, एक शून्य घेतला, एक पॉईंट घेतला, नवा साता त्रेसष्ट, सत्तर मधून त्रेसष्ट गेले सात, एक शून्य, परत नवा साता त्रेसष्ट, सत्तर मधून त्रेसष्ट गेले सात, परत एक शून्य घेतला, परत नवा साता त्रेसष्ट. ओके, तर सत्तर मधून त्रेसष्ट गेले सात, तर अशा प्रकारे इथं शून्य पॉईंट सात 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 येत राहणार आहे. म्हणजे इथं आपण लिहायचं सात छेद नऊ बरोबर शून्य पॉईंट सात सात सात, इथे डॉट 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 करा, म्हणजे त्याचा अर्थ शून्य पॉईंट सातच्या डोक्यावरती एक टिंब द्या. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला या ज्या संख्या आहेत त्या आपण दशांश रूपात लिहू शकतो. ठीक आहे, तर एकंदरीत मित्रांनो मला असं वाटतं की इतकेच प्रश्न होते, एकदा चेक करू आपण पुढे. तर एवढेच प्रश्न होते या सराव संचामध्ये. पुढचा जो सराव संच आहे सराव संच पंचवीस, यावरती आपण पुढच्या आपल्या लेक्चरमध्ये चर्चा करूया. तर या हा प्रश्न खूप सोपा होता, फक्त आपल्याला भागाकार करायचा. आणि इयत्ता आठवीला सुद्धा अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न येतो की खालील परिमेय संख्या दशांश रूपामध्ये लिहा. त्याचबरोबर नववीला सुद्धा या प्रकारचा प्रश्न येतो, त्याच्यामुळे या प्रश्नाची तयारी चांगली करा. आठवी आणि नववीला सुद्धा आपल्याला चांगले मार्क मिळतील. तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो इथंच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल मित्रांनो तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.